कमी वजनाच्या मुलांसाठी सिव्हील रुग्णालय ठरले देवदूत. प्रसूतीनंतर कमी वजनाची मुलं जन्माला आल्यावर त्यांची काळजी घेणं सर्वांसाठीच तारेवरची कसरत असते. मात्र ठाण्यातील सिव्हील रुग्णालय कमी वजनाच्या नवजात बालकांसाठी वरदान ठरताना दिसत आहे. या रुग्णालयात गेल्या 11 महिन्यात 1 किलोपेक्षा कमी वजनाची 36 मुलं प्रसूतीगृहात जन्मली. या नवजात बालकांची योग्यरित्या देखभाल करून ते सुदृढ झाल्यावरच त्यांना घरी पाठवण्यात आले. यामुळे बालकांसह त्यांच्या पालकांनाही मोठा दिलासा मिळाला आहे. ठाणे सिव्हील रुग्णालयात प्रसूतीसाठी ठाणे शहर, ग्रामीण, दुर्गम आदिवासी भाग आणि पालघर जिल्ह्यातील गर्भवती महिला येत असतात. आरोग्यविषयक अथवा आहारातील कमतरतेमुळे काही महिलांची बालके अत्यंत कमी वजनाची असतात. त्यांच्यावर जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार आणि अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रसूतीगृहात जन्माला आलेल्या प्रत्येक बाळाची विशेष काळजी घेत जात असल्याची माहिती वरिष्ठ बालरोग तज्ज्ञ डॉक्टर सुरेश वानखेडे यांनी दिली. ठाणे सिव्हील रुग्णालयाच्या प्रसूतीगृहात अत्याधुनिक साधने असून एखादे बाळ कमी वजनाचे जन्माला आलेच तर त्याच्यासाठी SNCU म्हणजेच स्पेशल न्यूबॉर्न केअर युनिट कक्ष सज्ज असतो. आई आणि बाळाला कोणता त्रास होणार नाही या दृष्टीने या कक्षात सर्व सोयी ठेवण्यात आल्या असून 1 किलोपेक्षा कमी वजनाचे बाळ व्यवस्थित होऊन घरी जात नाही तोपर्यंत रुग्णालयाच्या SNCU मध्ये काळजी घेतली जाते. यामध्ये doctor Rahul Gurav, doctor Shailesh Gopanpallikar, doctor Prakash Borulkar, वरिष्ठ परिचारिका सारिका शेणेकर, शीतल जठार आदी अथक परिश्रम करतात. 1 किलोपेक्षा कमी वजनाचे बाळ जन्माला आल्यावर या बाळाची प्रतिकारशक्ती कमी असते, त्यामुळे अशा बाळांचा सांभाळण्याची मोठी जबाबदारी आमच्यावर असते. मात्र आमचे बालरोग तज्ज्ञ, वैद्यकीय अधिकारी आणि नर्सिंग स्टाफ बाळ आणि बाळंतीणची आपुलकीने काळजी घेत असतात. त्यामुळेच कमी वजनाची मुलं देखील सुखरूप असतात, अशी माहिती जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी दिली आहे. प्रसूतीगृहात नुकतेच एक बाळ जन्माला आले. जन्मतःच त्याचे वजन अवघे 650 ग्रॅम होते. त्यामुळे अशा बाळांची काळजी घेणे तारेवरची कसरत असते. बाळ जवळपास 1.5 महिना प्रसूतीगृहातील SNCU कक्षात होते. बाळाची प्रकृती सुधारल्यावर घरी पाठवण्यात आले. त्यावेळी बाळाचे वजन 3.5 किलो होते, अशी प्रतिक्रिया वरिष्ठ बालरोग तज्ज्ञ डॉक्टर सुरेश वानखेडे यांनी दिली. खाजगी प्रसूतीगृहापेक्षा सिव्हील रुग्णालयातील प्रसूतीगृह खूप चांगले असल्याचे भिवंडी येथील लाभार्थी प्रमिला शर्मा यांनी म्हटले आहे. कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस.